कोपरगाव येथील दक्षिणगंगा गोदावरी नदी लगत बेट भागात दानवाचे गुरु शुक्राचार्य यांचे पुरातन मंदिर असून हे जगातील गुरु शुक्राचार्याचे एकमेव मंदिर आहे. येथे गुरु शुक्राचार्याच्या संजीवनी मंत्र सिद्धीचे उगमस्थान तसेच कच आणि देवयानी यांच्या विश्वासातील पहिल्या प्रेमकथेचे ठिकाणाचे दर्शन होते. येथे सुसज्ज अशा अभिषेक कक्ष आहे. गुरु शुक्राचार्य मंदिराचे प्रथम मुख्य महाद्वार, नंतर गजद्वार व आतमधील गाभाऱ्यामध्ये श्री महादेवाची पिंड व गुरु शुक्राचार्य यांची प्रसन्न अशी मूर्ती आहे. येथे समोरच दीपमाळ, चोहोबाजूंनी सभा मंडप व छोटे छोटे मंदिरे असून त्यामध्ये विविध देवदेवता आहेत. येथे दर्शनासाठी नेहमी लांबून भक्त येतात असतात. येथील गुरु शुक्राचार्य महाराज मंदिर कोपरगाव बेट देवस्थान अध्यक्ष आव्हाड तसेच व्यवस्थापक पावरा व क्लार्क सुभाष ढाकणे व विश्वस्त ग्रामस्थ व्यवस्था करत असतात.
हॅलो. हां, एक 10 मिनटं लागेल अजून.
कोपरगाव, राहता, शिर्डी परिसरातील बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.